आपल्या मित्रांसोबत सावंतवाडी येथे न्यू इयर सेलिब्रेशन करून पहाटे परत निघत असताना मारुती सुझुकी कारची रस्त्यालगतच्या आंब्याच्या झाडाला धडक बसून झालेल्या अपघातात एका युवतीचा मृत्यू झाला. ऐश्वर्या महेश कवठणकर एकवीस, राहणार पिंगुळी, उत्कर्षनगर, तालुका कुडाळ असं तिचं नाव आहे. तर तिच्यासोबतचे दोन युवक जखमी झाले. कोलगाव येथील शैलू पै यांच्या हार्डवेअर शोरूम समोर सोमवारी पहाटे पाचच्या सुमारास हा अपघात झाला. ऐश्वर्या ही तिचे मित्र सिद्धांत अशोक बांदेकर राहणार कुडाळ बाजारपेठ, तालुका कुडाळ आणि साहिल तेंडोलकर राहणार तेंडोली यांच्या समवेत सिद्धांत बांदेकर यांच्या मालकीच्या मारुती सुझुकी एस एस चार गाडी नंबर एम एच शून्य सात क्यू शून्य दोन अठ्ठ्याहत्तर या गाडीत बसून त्यांच्यासोबत न्यू इयर सेलिब्रेशनला सावंतवाडी येथे गेली होती. तिथून पहाटे पाचच्या सुमारास कुडाळ येथे परतत असताना कोलगाव येथील शैलू पै यांच्या हार्डवेअर शोरूमच्या समोरील आंब्याच्या झाडाला कारची समोरून जोरदार धडक बसली. या अपघातात गाडीच्या क्लीनर साईडला बसलेली ऐश्वर्या ही गंभीर जखमी झाली, तर चालक सिद्धांत आणि साहिल हे देखील जखमी झाले.